आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. धुलिवंदन रंगपंचमी सणादरम्यान पुण्यात दारू पिऊन गाडी चालवत असाल तर सावधान. पुणे शहरात ड्रिंक अँड ड्राईव्हच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत असल्याने पुणे पोलिसांनी दारू पिऊन गाडी चालवणाऱ्यांच्यावर धडक कारवाईची मोहीम होळी, धुलिवंदन, रंगपंचमी या सणानिमित्ताने सुरू करण्यात आली आहे. ड्रिंक करून जर कोणी गाडी चालवत असेल तर पुणे शहरात कारवाईला सामोरे जावं लागणार आहे.
ती साजरी केली जाते. तरी परंतु काही असे लोक असतात जे दारू पिऊन वाहन चालवतात आणि त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी पुणे शहर वाहतूक शाखा आणि पुणे शहर पोलीस आता सज्ज आहेत. चाळीस पेक्षा जास्ती ठिकाणी जवळजवळ ऐंशी पथकं वाहन चालकांचं चेकिंग करतील आणि जे जे दारू पिऊन गाडी चालवत आहेत त्यांच्यावरती कठोर कारवाई केली जाईल. लक्षात ठेवण्यासारखी दुसरी गोष्ट अशी आहे की दारू पिऊन जर कोणी गाडी चालवत असेल तर त्याच्या सहकार्याने सुद्धा काळजी घेतली पाहिजे की त्यांच्यावरती सुद्धा कारवाई होऊ शकते. त्यामुळे कृपया दुसऱ्यांनाही दारू पिऊन गाडी चालवून देऊ नका आणि स्वतःही चालवू नका. पुणे शहर सुरक्षित ठेवण्यासाठी, अपघातमुक्त ठेवण्यासाठी आपल्या सर्वांची मदतीची गरज आहे. बाकी सण उत्सव आपण मोठ्या प्रमाणात साजरा करा, हीच आपल्या सर्वांना विनंती.